नमस्कार मंडळी, स्वप्नशास्त्र मराठी या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये जर शिवलिंग दिसलं किंवा स्वप्नामध्ये शिवलिंगाचं दर्शन झालं, शिवमंदिर दिसलं किंवा स्वप्नामध्ये पिंड दिसली तर याचा काय अर्थ होतो आणि आपल्याला कोणते संकेत मिळतात. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला अनेक प्रकारचे स्वप्न पडत असतात आणि प्रत्येक स्वप्नाला काहीतरी हा अर्थ असतो. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्न आपल्याला शुभ अशुभ गोष्टींचे संकेत देत असतात आणि स्वप्नांचा अर्थ जाणून घेतला तर आपल्याला जे काही संकेत मिळतात त्याचा मात्र आपल्याला उपयोग करता येतो. स्वप्नामध्ये शिवलिंग दिसणं किंवा शिवलिंगाचं दर्शन होणं हे अतिशय शुभ असं स्वप्न म्हटलं जातं. जीवनामध्ये परिवर्तन होईल किंवा चांगल्या गोष्टी घडतील, मनासारख्या घटना घडतील अशा प्रकारचे शुभ संकेत मिळत असतात. स्वप्नामध्ये शिवलिंगाची पूजा करत आहात असे दिसले तर तुम्हाला हाती घेतलेल्या कार्यामध्ये यश मिळेल, उद्योगधंद्यामध्ये भरभराट होईल आणि सर्वांमध्ये महत्त्वाची म्हणजे तुमच्या मनातील ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होण्याचे सुद्धा हे संकेत मानले जातात. स्वप्नामध्ये तुम्ही शिवलिंगाचे दर्शन घेत आहात आणि शिवलिंगाला अभिषेक करत आहात असं जर दिसलं तर तुमची आत्तापर्यंतची रेंगाळलेली कामं पूर्ण होतील, तसेच चांगल्या गोष्टींना मुहूर्त मिळेल, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठे यश मिळण्याचे सुद्धा हे संकेत असतात. जे शिवजीचे भक्त आहेत किंवा ज्यांची महादेवावर खूप श्रद्धा आहे अशा व्यक्तींना शिवलिंगाचे दर्शन झाले किंवा जलाभिषेक करताना त्यांना दिसले तर हे अतिशय शुभ संकेत देणारं असं स्वप्न आहे. तुमच्यावर शिवजींची कृपा आहे आणि तुमच्या वैयक्तिक ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील, तसेच चांगल्या घटना घडतील असे हे संकेत असतात. जी मंडळी विवाह इच्छुक आहे किंवा ज्या मुलामुलींचे लग्न झालेले नाही त्यांना जर स्वप्नामध्ये शिवलिंग दिसले किंवा शिवलिंगाची पूजा करताना दिसल्यास त्यांचा विवाह जमण्याचे तसेच त्यांना चांगला जोडीदार मिळेल असे संकेत असतात. प्रेम प्रकरणामधील ज्या काही व्यक्ती असतात त्यांनासुद्धा यश मिळण्याचे हे संकेत आहे. स्वप्नामध्ये पांढरे शिवलिंग किंवा शिवपिंड दिसणे हे सुद्धा अतिशय शुभ असून तुमच्यावर शिवजीची कृपादृष्टी आहे असा अर्थ होतो. तर स्वप्नामध्ये काळे शिवलिंग दिसणे किंवा काळ्या शिवलिंगाचे दर्शन तुम्हाला घडले तर तुमच्या परिस्थितीमध्ये बदल होतील, तुमची संकटं असतील किंवा अडचणी असतील त्या दूर होतील असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही सहकुटुंब शिवलिंगाची पूजा करत आहात किंवा अभिषेक करत आहात असे दिसले तर कौटुंबिक सुख शांती, आर्थिक भरभराट होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्हाला पाण्यामध्ये शिवलिंग दिसले हे सुद्धा अतिशय शुभ असे संकेत आहेत. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणे किंवा उद्योग व्यवसायामध्ये यश मिळेल असे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला शिवाचं मंदिर दिसलं हे सुद्धा आगामी काळात सुख समृद्धी लाभेल, हाती घेतलेलं तुमचं कार्य पूर्ण होईल, तसेच तुमच्या हातून चांगले कार्य घडेल असे संकेत असतात.
स्वप्नामध्ये तुम्ही शिवमंदिराच्या पायऱ्या चढताना दिसणे याचा अर्थ तुमच्या ज्या समस्या असतील, अडचणी असतील, संकट असतील ते हळूहळू दूर होतील आणि आगामी काळामध्ये तुमच्या मनातील ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्हाला शिवमंदिर दिसले किंवा मंदिराचा जर कळस दिसला हे सुद्धा तुम्हाला सामाजिक कार्यात यश मिळण्याचे संकेत आहेत. समाजामध्ये मान सन्मान मिळेल, तसेच हाती घेतलेले काम पूर्ण होतील असे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला शिवलिंगावर जर साप दिसला तर शिवभक्तांसाठी हे अतिशय शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. इतरांसाठी मात्र कार्यामध्ये अडथळे येणं, शत्रुत्व वाढणं, अडचणी किंवा संकटांचे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये शिवलिंगाच्या आजूबाजूला घाण पाणी दिसले किंवा अस्वच्छता दिसली तर हे अशुभ संकेत असतात. तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये अडचणी निर्माण होण्याचे हे संकेत आहेत. तुमच्या हातून वाईट गोष्टी घडतील असे सुद्धा हे संकेत असतात. आजारी माणसाला शिवलिंगाची पूजा करण्याचे किंवा पिंडीला अभिषेक करताना दिसणे हे मात्र अतिशय शुभ असं संकेत देणारं स्वप्न असतं. तुमचा आजार बरा होण्याचे हे किंवा चांगले आरोग्य लाभण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला शिवमंदिराच्या बाहेर लांब रांग दिसली किंवा तुम्ही रांगेमध्ये उभे आहात असे दिसले तर तुमचे कार्य पूर्ण व्हायला अजून काही वेळ लागणार आहेत असे संकेत असतात. स्वप्नामध्ये शिवलिंग अस्पष्ट दिसणे किंवा चित्रविचित्र आकृती दिसणे हे मात्र अशुभ संकेत आहेत. आगामी काळात एखादं संकट किंवा अडचणी निर्माण होतील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये शिवमंदिर दिसणं किंवा शिवलिंग दिसणं किंवा शिवाचे दर्शन होणं हे सर्व तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन होण्याचे संकेत असतात. ज्यांना वारंवार शिवलिंगाचे दर्शन होत असेल किंवा स्वप्नामध्ये शिवलिंग दिसत असेल तर त्यांनी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा करावी, अभिषेक करावी. असे केल्याने शिवजीची कृपादृष्टी होऊन त्यांच्या जीवनातील त्रास कमी होईल आणि सुख समृद्धी लाभेल. तसेच त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होण्याचे सुद्धा हे संकेत असतात. तर मंडळी, तुम्हालाही जर अशाच प्रकारचे स्वप्न पडले असेल आणि काही तुम्हाला अनुभव आले असतील तर आम्हाला नक्की कळवा. आणि स्वप्नशास्त्र मराठी हे खास स्वप्नांसाठीचं चॅनल आहे, ते तुम्ही बघायला विसरू नका. आणि तुम्ही नवीन असाल तर स्वप्नशास्त्र मराठी हे चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.